चपारी पार्टी करायला घेतली. एक कोटीचा जुगाड केलाय.
खतरनाक लोग.
हे का होते साबणीचा पेशी जाऊ दे, उचल चला, पीस कमी होऊन मारले लागेल.
बाबा कधी
टाकतो.
ये जाऊ ना.
तुमनी चोर आलेत रातचेच. चोर बघ, कोण चोर आहे बघ, चोर. अच्छा मग आईला नुसतं उपटी घातल्या त्याच्यावर तुटले मग काय.
त्याला फोकांडी लागलो.
जाऊ दे, लागू दे धार सकाळची या जामाला पाहिजे सगळा.
टाक दे. बाबा.
घरी डायरेक्ट घरपोच. कोणाला झोपायला असेल ना पाठी तू झोपाला. चपारी पार्टी करायला घेतली, पोरा की जमल्यात.
यो आपा.
आपालाय आहे रमी गेलतो ऑफलाईन बोलतो एक कोटीचा जुगाड गेलाय. हर्षल इकडे चिकन धुतोय. दादा आहे त्याला काय सांगतोय तो बोलतो मला सांगू मी आज येतो.
चीटिंग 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 करता है तू.
असं आहे काय? हा बरं का
बघ बघ या बघ.
ह्या पहिले तळून घ्या, म्हणजे या बुवा माणसानं खायला.
काय काय करतो तू?
बरं.
चिकन धावतो काय?
धाव धाव.
बुवा. चिकन सिक्स्टी फाय करायचे ना.
चिकन सिक्स्टी फाय काय?
मग
हे चिकन कोणी आणलाय रे? हे भाई साबणीचा पीस कठीण काम झालं. हे चिकन नुसता पिठा पिठाचा पिठाचा आहे पिठाचा.
चिकन नाही हो, डुकराचा मटण आहे. डुकराचा मटण आहे तो.
डुकरा मटण आणलाय, धुवायला घेतला आता. जितू आदल नाही खाता, जितू आदल सगळा चालताय. मग ओके मध्ये काम असताय येड्या.
टाक पान टाक तू.
हा, टाकू का?
पान टाक.
हा बॉन्डलेस भाई.
बॉन्डले नुसतं शाबनीचा पाणी.
साबणी साबणी
छोटे छोटे पीस का मोठे आहेत?
मीडियम आहेत.
दोन किलो.
अया पुरासा पण नाही या मनात अर्धी बाजू लागेल, अर्धी आरशेला लागेल. आम्हाला राहील त्या काही.
रयल द्या यो येड्या बघ कशी.
आधी ही ढ्याप एवढी मोठी आहे, त्याला फार एखन किलो तर बसनीला लागताय. माझं तर वेगळी गोष्ट आहे, याची वेगळी गोष्ट आहे. त्या किती जणांना पुरल रे का ते? माझं तर मन पण नाही भरा.
टाक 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 पान टाक पान टाक पान टाक.
चकण्यालाच लागेल, हे चकणाच लागेल मला एवढा. हे पीस पडला एक. अर उचलून घे, उचलून घे.
अरे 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 नको बोलतो तो.
वत वत पाणी वत आता वत.
कोल्ड्रिंक्स आणले.
कोल्ड्रिंक बिल्डिंग सगळं आणले. तुम्ही झोपायला जा. तुम्हाला सोडले का झोपाला? चल चल मी सोडून येतो, चल चल.
येऊ घ्या.
योगेश या ना, सोडून ये एकाला.
या मयंकला पाले.
मग झोपाले बघ, सोडून ये त्याला. यो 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 माणसा पार्सल पाठवलंय घरी डायरेक्ट घरपोच.
टाक टाक पान टाक.
कोणाला झोपायला असेल ना पाठवतो झोपाला. बस का वाणी होतो अजून.
तू होत होत
मग येडे एकदम ओके काम, स्वच्छ मध्ये घाणगाची नाही.
होत. बघ आता कसा स्वच्छ पाणी आलं एकदम.
आता स्वच्छ पाणी निवाल गडूल पाणी नाही आता.
बाबू होत बरं होत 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 बरं.
बघ कसा पाणी.
एकदम स्वच्छ.
हा दौल्याच्या काय आहे का?
अरे
मागाच्या तुतला नुसता फेसच बाहेर निघत होता. चिकन आणलेलं कसला होता काय माहित, मग कसलाय मटण आहे बकऱ्याच आहे का काय कल नाही.
काय मटण आहे का काय आहे, काय अरे
अरे पीस पारा जाऊ दे, शी घाल घाण पडलेली उचलायची नसती खाली. पोर दे, आपण नवीन कोंबडी आणू. जाऊ दे, फेकून देते चल.
दिष्ट लागली, दिष्ट लागली.
हा अर जाऊ दे, नको उचलू, जाऊ दे, नको नको शी शंभो जाऊ दे, उचल चल.
अरे
अरे पीस कमी होऊन मारले लागेल टाकतो.
ये जाऊ ना त्या
लिमणी चाललो रातचे बारा वाजलेत. बापदा चाललाय पुढे, आम्ही चालले मागे चाललोय. तो मोठा आहे ना त्याच्या मुलं, त्याला काय असं सगळा माहिती आहे.
बंद कर मोबाईल.
लिमणीवाला राहिले माग. भूता बिता येत मी बोललो मी नाही खडीत बा भूता असतात रातचे. लिमणी लिंबू पण दिसतो येतोय तिकडे कोपऱ्यात आहे बघ.
कुठं रे?
हे होतो वरती बघ.
यो
हा हा तो लिमणीचा मालक आलाय हर्षल भाऊ.
काय त्या कोपऱ्यात
बाई पण आलाय आमचा. मग ये बाई येडे.
कसं तर रात्रीचे
लिमणी चोर आलेत रातचेच. चोर बघ कोण चोर आहे बघ. चोर. एक लिंबू लिंबू दिसायची मारमार आहे तशी. पिवला रस्ता फुले झाड दाखवा. यो बहिणानी चौपट घालतो हा मारशील दिसशील पटकन तशी. आधीचा डोक्याला आत टाकेल आता परत माझं लिखित होतं टाक.
इबे इबे लिंब.
हे होती बघ, घोरपडी बघ होती तो घोरपडी.
अर्धे पडतील तू काय चरणारच त्याच्यावर.
हा यो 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 बघ
दाखव. इबे अशी नव्हती बनवली.
कुठे तर सरळ बघ. लिमना पाड्यात कुठे तर लिमना एक भेटलाय तो इथेच एक त्याचा पाणीच झालंय त्या लिंबाचा.
हे फुटला एक काय फुटलाय.
हा अच्छा मग आईला नुसतं उपटी घातल्या त्याच्यावर तुटले मग काय खरे दोनच पडलेत खरे.
दोनच दे.
ए दादा दोनच आहेत तुझ्याकडे. एक आहे आहे काय?
वेल डन, तालियां होनी चाहिए यार हमारे लिए.
चल किती आहेत? दोन आहेत.
दोन आहेत त्याच्या.
जाऊ दे मग चल मग.
लिंबू शिजलो
यो फुकून फुकून मारायला लाटर घेऊन यायचा त्या नाही चाललाय तसाच. फुक ना आता मार फुक अशी ते काल ठेवतो.
अर्धा किती आहे?
एवढंच आणलाय.
चिकन कमी आहे का तुझा? ते काय नुसतं असं लेफ्ट द्यायचे तुला.
अरे त्या कमी बरं लाखा मग ते किती
कमी पडेल.
टाक रे.
हा कवत पाणी टाक दे आता थोडासा.
हा
खूप मोठा आहे.
याही हॉटेल मॅनेजमेंट केली अर्धवटच घरी पाहिलं.
हे आता दोन जातील वाया तर पॉपकॉर्न गाड्या होते. हा मग
ले तिकड असेल या.
ए तिखट म्हण रे, नको टाक तू.
नाही लागली तिखट, नाही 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 तिखट टाक रे लय. त्याला नंतर काय म्हणलं वाटतंय?
डायरेक्ट घ्या.
त्या
अरे पोकांडी लागेल.
जाऊ दे लागू दे धार सकाळची या जमाला पाहिजे सगळा.
याला फोकांडी लागू दे आईला. सो पल्ले पाहिजे हे ऐकलं.
बाबा
दोन किलो चिकन आणलाय खाला बघा इथं मग चांगल्याच गाणे काढायला घेतलाय.
नको का व्हिडिओ.
Chicken sixty five.
ते ताट पण लागला का ठेवायला?
दिन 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 दिवांग.
अरे
दोन गाणे काढलं, तिसरं गाणे चालू आहे तशी. हे असं आलाय यमा यमाचा आलाय, पण या खराट खराट झालाय लई. पनीर चिकना बिर्याणी इकडं, चिकन चिकना बिर्याणी चालू आहे इकडं. लय दूर खायला लागताय, इकडंच राहू दे. कशी चिकन शिकती बाई.
अरे भाई, तुम लोग का नाम लिस्ट में नहीं है.
चीटिंग
चीटिंग चीटिंग करता है तू.
असे असे तर रेलेले जाऊ दे. एक एक गलास त्यांना अर्धा अर्धा, म्हणजे एक एक घोट दिला त्यांना थंड्याचा. आम्ही बोललो जाऊ दे आहे. कधी बसून जागा गरम केली जाई, मग बोललो थंड करायला काहीतरी एक एक गलास दिलाय. हे दोन बॉय आहेत आमचे, त्यांना टाइमपासच भागवलाय.
ए, किती वाट झालं बघा रे.
त्यांना पनीर मागवलेलं पण तो वासना झाला ना, त्यामुळं आम्हीच खाल्ला तो. चटणी बिटणी गेली येडी आहे वाटच येत.
येऊ द्या इकडं.
तेलदार पहिले तोंड वासून बघत.
काय
कसं वाटत उपसलं म्हण लगेच तेच बाई लास्टला चटणी चालवले, चटणीच्या मागे त्याची
काय करतो?
पितो का घरी नेतो? हो उंदर.